Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
रेशन दुकानदारांचा देशव्यापी बेमुदत संप. राज्यातील त्रेपन्न हजार दुकानदार होणार सहभागी. मोर्चा काढून संसदेला घालणार घेराव. आपल्या विविध मागण्यांसाठी स्वस्त धान्य दुकानदारांनी संपाचे हत्यार उपसले असून ते एक जानेवारीपासून देशभरात बेमुदत संपावर जात आहेत. यात राज्यातील तब्बल त्रेपन्न हजार रेशन दुकानदारांचा सहभाग आहे. All India Fair Price Shop Dealers Federation नवी दिल्ली या संघटनेने संपाची हाक दिली आहे. पुण्यातील अखिल महाराष्ट्र स्वस्त धान्य दुकानदार व किरकोळ केरोसिन परवानाधारक महासंघाने या संपात सक्रिय सहभाग घेतला आहे. नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनादरम्यान सचिवांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली असली तरी रेशन दुकानदारांच्या मागण्यांबाबत कोणताही ठोस निर्णय झाला नाही. गेल्या अनेक महिन्यांपासून आपल्या मागण्यांसाठी दुकानदार लढत आहेत. अखेर बेमुदत संपाचा निर्णय घेण्यात आला असून सोळा जानेवारी रोजी दिल्लीत मोर्चा काढून संसद भवनाला घेराव घालण्यात येणार असल्याचेही संघटनेने जाहीर केले. संपकाळात कोणत्याही धान्याची उचल किंवा वितरण होणार नाही याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील असे संघटनेने म्हटले आहे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi.